दारूवरून वाद झाल्यानं तीन मित्रांनी मिळून मित्राची हत्या केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. वाढदिवसाच्या पार्टीमध्येच ज्याचा वाढदिवस होता त्याला चौथ्या माळ्यावरून ढकलून देत त्याची हत्या केली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विठ्ठलवाडी पोलिसांनी मृत तरुणाच्या तीन मित्रांना अटक केली आहे. कार्तिक वायाळ हा चिंचपाडा परिसरात राहत आहे. कार्तिकचा 27 जून रोजी वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त कार्तिकनं त्याचे तीन मित्र निलेश क्षीरसागर, सागर काळे आणि धीरज यादव यांना पार्टी दिली. चिंचपाडा गावातील आर्या अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावर निलेश क्षीरसागर यांच्या फ्लॅटमध्ये ही पार्टी सुरू होती. या पार्टीमध्ये दारूवरून वाद झाले. या वादात कार्तिक यानं निलेशच्या डोक्यात दारूची बाटली फोडली. त्याचा राग आल्यामुळे निलेश, सागर आणि धीरज या तिघांनी मिळून कार्तिकला चौथ्या मजल्यावरून ढकलून दिलं. यामध्ये कार्तिकचा मृत्यू झाला. डोक्यात बाटली मारल्यानं निलेश जखमी झाला होता. त्याला दवाखान्यात उपचारासाठी नेलं, पण तिथून परत आल्यानंतर कार्तिक हा मृतावस्थेत इमारतीच्या खाली आढळला असा बनाव या सर्वांनी रचला. मात्र कार्तिकच्या वडिलांनी या तिघांवर संशय व्यक्त केल्यानं पोलिसांनी या तिघांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतलंय. या तिघांना पोलिसांनी धाक दाखवल्यानंतर त्यांनी कार्तिकच्या हत्येची कबुली दिली आहे. यातील सर्व आरोपींना न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळे यांनी दिली आहे.
चिंचपाडा येथे आर्या अपार्टमेंटमध्ये चौथ्या मजल्यावरती कार्तिक नावाच्या मुलाचा बड्डे साजरा करण्यासाठी त्याचे मित्र तिघजण निलेश, सागर आणि धीरज असे एकत्र चौघजण पार्टी करत होते. त्यानंतर कार्तिक आणखी दारू पाहिजे या साठी आग्रह करत होता, परंतु आपल्याला ऑलरेडी जास्त दारू पिलेलो आहे, नशेत जास्त झालो आहे, आता आपल्याला दारू नको असे इतर मित्र त्याला समजवत असताना त्याचा राग येऊन कार्तिकने निलेशच्या डोक्यात दारूची बाटली मारून फोडली. अशी घटना आहे. त्यांच्यामध्ये त्याबाबत कार्तिकचे वडील यांनी तक्रार दिलेली आहे की या तिघांनी कार्तिकने त्याच्या डोक्यात मारल्यानंतर या तिघांनी त्याला चौथ्या मजल्यावरून खिडकीतून ढकलून देऊन त्याचा खून केलेला आहे. याबाबत वडिलांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये प्रथम ADR दाखल केला होता आणि तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना ताब्यात घेतले असून पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे.